आपल्या जीवनामध्ये सामंजस्य व सहकार्याची भावना हे माणुसकीचे रूप आहे. शिवाय माणुसकीची जपवणूक केल्यामुळेच आपण इतर प्राण्यांपेक्षा वेगळे ठरतो. पण आपण कधीकधी पुढे जाण्याच्या स्पर्धेत धोका, कपट, देखाव्याचा आसरा घेतो. खरे तर हे सर्व काम आपण आपल्या आनंदासाठी करत असतो. पण इतके करूनही शेवटी आपल्या पदरात दुःखच येते, कारण तो रस्ता चुकीचा असतो. म्हणून सुखी जीवनासाठी काही टिप्स देत आहोत. आवडते काम करा. काही लोक आपले दैनंदिन काम आटपून सामाजिक कार्यात सक्रिय राहतात. काही लोक धार्मिक कार्यात सहभागी होतात, तर कुणी आपल्या आवडत्या कामात, चित्रकला किंवा गायनाच्या क्षेत्रात आपले कौशल्य दाखवतात. तज्ज्ञांच्या मते असे करणाऱ्या लोकांना मानसिक शांती आणि समाधान मिळते. आवडत्या व्यक्तीसोबत वेळ घालवा. आनंदी राहायचे असेल तर आपल्या आवडत्या व्यक्तीसोबत वेळ घालवा. ही व्यक्ती कुणीही असू शकते. आपण ज्याच्यावर प्रेम करतो ते आणि जे आपल्यावर अथांग प्रेम करतात तेही. माणूस हा भावनेचा भुकेला असतो. मनुष्य आणि रोबोटमध्ये फरक फक्त भावनेचा आहे. जे लोक आपली काळजी घेतात त्यांना आपल्या प्रत्येक गोष्टीची चिंता असते. अशाच लोकांना वेळ आणि प्रेम दिले पाहिजे. सरळ जीवन जगा. आपली आर्थिक आणि सामाजिक स्थिती पाहूनच जीवन जगले पाहिजे. दुसऱ्यावर आपला चांगला प्रभाव पडावा म्हणून विनाकारण पैसे उडवण्यापेक्षा वाचलेल्या पैशांची बचत करायला शिकले पाहिजे. वस्तुस्थिती पाहूनच खर्च करायला हवा. नेहमी आपल्यापेक्षा कमी दर्जाच्या लोकांना डोळ्यासमोर ठेवून चालल्याने मनातील द्वेष कमी होतो. प्रामाणिकपणे वागा. मनुष्याच्या अंगी प्रामाणिकपणा असणे गरजेचे असते. यामुळे माणसाला मानसिक शांतता मिळते. मनात कपट असणाऱ्या व्यक्ती नेहमी काळजीत असतात, कारण त्यांना कोणतीही गोष्ट करण्यासाठी खोट्याचा सहारा घ्यावा लागतो. यातूनच त्यांना आपले बीक फुटते की काय याची भीती वाटते. वचन पाळा. अनेक लोक विचार न करता दुसऱ्याला वचने देतात, पण ती पूर्ण करत नाहीत. अशी प्रवृत्ती आपल्या सामाजिक प्रतिमेवर वाईट प्रभाव पाडते. याउलट वचन पाळणाऱ्या लोकांना सगळ्यांचे प्रेम आणि विश्वास मिळतो आणि त्यावरही लोकांचा विश्वास असतो.